नमस्कार, मी योगेश पिटेकर. तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर चला करूया ब्लॉगची सुरुवात. वेळ सकाळची होती. आंब्याचं आणि पेरूचं झाड आपल्या समोर आहे. हे झाड दाखवण्याचं कारण म्हणजे मी पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हे झाड दाखवू शकलो नाही, त्यामुळं आत्ता दाखवतोय. पेरूला सध्या पेरू नाही. आजीने सकाळच्या 6 वाजता उठूनच पहिलं घरासमोरचं अंगण बिंगण झाडून घेत होती. त्याचवेळी योगेशची मम्मी आपल्या योगेशसाठी पोहे पण बनवीत होती. नंतर मी बाहेर येऊन पाहतो तर आजीने घरासमोरचं अंगण एकदम टकाटक झाडून घेतलं होतं बघा. नंतर म्हटलं आजी कुठं गेली? रोडकडं पाहिलं तर आजी अजून पण झाडीतच होती. आजीने झाडून घेतल्यावर आपल्या योगेशसाठी पाणी तापवायला ठेवलं. पाणी तापवायचं पातेलं जास्तच गळायला लागलं होतं, त्यामुळं आजीने आता घरातला पाणी प्यायचा हंडाच बाहेर आणला पाणी तापवायला. पाणी तर तापलंय आजी, उतरून दे ना.
तांब्या पक्कड आणून दे ना, पाणी उतरून देते, बादली आण.
बर बर आणतो.
मग इसना देते तुला पाणी.
हा दे उतरून. गरम असेल ना का नाही का? हा
थोडं कमी करते, मग कळ धरते.
टाक नाही तर उतरी तुम्ही. हा बरं नाही वाटत का तुला?
नाही ना,
गोळ्या आणल्या होत्या ना मी, खाल्ल्या नाही का?
खाल्ले आजच्या दिवस या.
परत आणायचे का?
आता मम्मीला आण बाबा.
बर. सगळेच सगळे आजारी पडले मी सोडून.
आजाराचं गारठ्याने
झालं का नाही? थोडंच झालंय. टाक.
फडका आता उतरायला.
फडकं बास झालं नाही तर मला एक तर उशीर झालाय कामाला जायला. बस झालं. लय दूर झालाय.
हा ना, मग किती ना.
धुरापासून लांब आहे ना, सर्दी होईल.
मम्मी तर म्हटली धुरापासून लांब होय, पण कसं लांब व्हावा तेच मला काही समजाना. जाऊ द्या. त्यानंतर आपल्या योगेशनी आंघोळ केली आणि पोहेचा नाश्ता पण केला. नंतर मम्मीने या पाटावर भाजीसाठी मसाला वाटला. कायची भाजी कर राहिली?
वालाचे कोण.
वाल्याच्या सांगा शेंगा डब्याला देते का?
हम्म.
आवर पटकन, मग मला जायचंय हा लवकर. ही आहे आपल्या योगेशची आई. आपला योगेश आईला मम्मीच बोलतो. तर मम्मी माझ्यासाठी रोज डबा बनवून माझ्या बॅगेमध्ये ठेवते. तर मित्रांनो, तुमचा योगेश चाललाय जॉबला. तुम्ही म्हणता जीन्स पॅन्ट, बुट, टी शर्ट घालून आणि जर्किंग घालून कुठं चालला योगेश? तर जॉबलाच चाललाय. तर आज शनिवार असल्यामुळं आम्ही कोणता पण ड्रेस घालू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. रोज मला शेतातून जावं लागतं. हे हिरवंगार वातावरण मला खूपच आवडतं. जाताना मला एक विहीर दिसली. विहीर बघू शकता तुम्ही कशी आहे. नंतर पुढे जाता जाता पॅन्ट आणि माझे बूट चिखलाने भरले, कारण थंडीत पाऊस पडला होता. तुमच्याकडे झाला का थंडीत पाऊस? कमेंट करून नक्की सांगा. मला पाहून गावातला माझा एक मित्र पाटाच्या पलीकडे थांबला होता. मग मी पटकन पाटातून पलीकडे गेलो आणि गाडीवर बसलो. मग आम्ही निघालो. खरंच गावाकडची ही माणुसकी तुम्हाला शहरात बघायला नाही भेटणार. मग मित्राने मला स्टँडवर सोडलं आणि तिथून मी बस पकडून गेलो जॉबवर. जॉबवरून येताना मी मम्मीसाठी मेडिकलमधून गोळ्या घेतल्या आणि आजीसाठी पण काहीतरी घेतलंय. मी ते पलीकडच्या हातात ठेवलंय आणि निघालो आमच्या सरांसोबत घराच्या दिशेने. आजे, मी आलो. काय बघती मोबाईलमध्ये?
अरे अरे, तुझीच फोनची वाट बघत होते. किती उशीर झाला?
अगं उशीर आहे ना याच्यासाठी झाला. हे बघ काय आणलंय तुझ्यासाठी मी.
काय आणलं? पाटील
हा,
हा का?
उघडून बघ कसं आहे.
छान आहे पाटील, चांगलं आणलं रे. पाणी ते गळवत होतं पाटील. भारी मग छान आहे, जाड आहे.
नीट बघ ना कसं आहे. चांगलं आहे ना?
हा, भारी आहे.
आता तुला पाणी तापवायचं काही टेन्शन नाही.
हा, बरं हा ना.
हा, हंड्यात पाणी तापीत होती, ते उतरवता येत नव्हतं पाणी.
आता पातेलं आणलं, बरं झालं बाबा.
जॉबवरून आत्ताच आलो घरी आणि हा मित्र मला बोलवायला आला होता. तर कशासाठी आला होता बाबा?
खंडोबाची तळी भरायची, चल लवकर.
हा, तळी भरायची. तर चाललो आम्ही तळी भरायला. बरं.
बोल सदानंदचा एळकोट हर हर महादेव चिंतन मोरे आनंदाचा उद उद भैरवाचा चांग भलं.
तळी भरून झाली आणि तळीचा प्रसाद भाकर आणि भाजी आता मस्त खातो. एक नंबर. आता मी ड्रेस चेंज करून तोंडाला क्रीम लावली, पावडर लावली आणि केस विचरून झालो तयार. आता मला रील बनवायची, तर रीलची तयारी करायची. मी घेतलेल्या आहे आजीच्या गोळ्या सर्दी खोकल्याच्या. आता रील कशाची आहे ती तुम्हाला एक्साइटमेंट वाटली असेल कशाची बनवणारी. तर हा माझा जुना मोबाईल आहे, जो MIचा आहे. ह्या मोबाईलला मी ॲपल बनवणार आहे. बघा आता कसं बनवतो मी ॲपल. तर हे चाकूनी कट करतो. कातर काय मला सापडली नाही, हे कट व्हाय ना भो. ओके, झालं कट. झाले का नाही 3 कॅमेरे? आता फक्त ॲपल लावायचा आहे. हे बघा, ह्यो ॲपल, ह्यो याला लावला का डायरेक्ट ॲपल फोन. आता याला कापून घेतो मी मस्तपैकी, वहीवरच काटितो आता याला. ॲपल ॲपल वाटतोय का मित्रांनो ॲपल फोन? मला तर नाही वाटत. ॲपलला आहे ना असं थोडासा कट असतो खायचा, बघा बघितला का? हे थोडंसं खावा लागेल मला, तेव्हा ते वाटण नक्की. तर थोडंसं खातो मी. आता बनवतो मी रील, आणि ही रील तुम्हाला Instagram Yogesh Pitekar 07 ह्या IDला बघायला भेटेल आणि मला तिथं पण फॉलो नक्की करा. तर मंडळी, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.